Marathi चित्रपटसृष्टीतील प्रख्यात दिग्दर्शक राजदत्त यांनी नुकतीच महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या महाखादी कलासृष्टी प्रदर्शनास भेट दिली. यावेळी त्यांनी आमच्याशी अनेक विषयांवरती चर्चा देखील केली. त्यांचे विचार आजही तेवढेच तेजस्वी आणि प्रखर आहेत. मराठी चित्रपटसृष्टीत अनेक उत्तम, दर्जेदार आणि यशस्वी चित्रपट देणारे हे दिग्दर्शक आजही तितक्याच तन्मयतेने आणि पोटतिडकीने बोलतात. आपण त्यांच्याशी मारल्या गप्पा ऐकणार आहोत या संपूर्ण व्हिडिओत. त्यामुळं त्यांचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या
जे सध्या आम्ही कृत्रिम तऱ्हेने केलेली वस्तू पाहतो आणि इथे पाहताना मात्र त्या वस्तूबद्दल एक जिव्हाळा निर्माण होतो. अशा पद्धतीनं माझ्या बाबतीत एक गोष्ट आणखीन महत्त्वाची आहे माझ्यासाठी. अमरावती जिल्ह्यात माझा जन्म झाला. शाळेतलं शिक्षण थोडंसं वडिलांच्या बदल्यांमुळे विदर्भ आणि मध्य प्रदेश, त्यावेळा CP and Berar म्हटलं जात असे, तिथे झालं. आणि सगळं बाकीचं शिक्षण हे वर्ध्यात झालं. वर्ध्याचे उपकार किंवा ऋण हे सतत माझ्या मनात राहतं. मी त्या बाबतीत भाग्यवान आहे की वर्ध्यासारख्या ठिकाणी मी राहिलो. शाळेतले शिक्षक आणि पुढे कॉलेजमधले प्राध्यापक हे दोघंही आम्हाला कधी गोपुरीला, कधी सेवाग्रामला पवनारला हे विनोबा. आणि तिथेच हे माझ्या लक्षात आलं की यंत्रापेक्षाही जास्त चांगलं काम मनुष्य आपल्या हाताने करू शकतो. कलात्मकता हवी किंवा ती जोपासायला पाहिजे. आणि आज ज्यावेळा मी इथे आलो तेव्हा मला खरोखर त्याच आठवणी आल्या. त्या वस्तू, ती करणारी माणसं हेच आम्हाला शिकवत होते. एखादा कलाकार त्यातला अडाणी असेल, तिची भाषा थोडी वेगळी असेल, स्वच्छ नसेल, पण तो ज्या पद्धतीनं सांगत होता त्यात जी उत्कटता दिसत होती आणि त्यातून त्या चित्राबद्दल किंवा त्या वस्तूबद्दलचं महत्त्व आम्हाला जाणवत होतं. आणि हे सांगतो तुम्हाला की आजही मनातनं त्या वस्तू, त्या गोष्टी जात नाही. ही एका अर्थाने महात्माजी, विनोबा ह्या लोकांमुळे आम्हाला ही दृष्टी लाभली. अगदी विनोबांचं अख्खी गीता वाचायची जरूर नसते, दोन ओळी तुम्ही जरी वाचल्या. गीता काय आहे? गीता गीता माऊली माझी, तिचा मी बाळ नेणता, रडता पडता घेई उचलून कडेवरी. मातृत्व काय असतं ते गीतेतनं कळतं. विनोबाजींच्या, महात्माजींचा तर प्रश्नच नाही, ते कमी बोलत होते, पण जे बोलत होते त्यातून ते समाजाला दिशा दर्शन देण्याचा प्रयत्न करीत होते. हे दुर्दैव आहे आपलं की 47 सालानंतर आपण स्वतंत्र झालो पण त्यानंतर आपला रस्ता चुकला हे सुद्धा आपल्याला कळलं नाही. ज्या रस्त्याने आपण जायला पाहिजे होतं, जी दिशा आपल्याला सांगितली, दाखवली होती, त्यातून न जाताना विनोबाजींचं गीतेच ही कपाळाला लावून नमस्कार करतो, पण आचरणात आणतो का? हेच महात्माजींच्याबद्दल एक. खादी, ग्रामोद्योग हे सगळे शब्द हे त्यांचे होते, कल्पना त्यांच्या होत्या, त्याच त्यांनी जतन केल्या, वाढवल्या. पण आम्ही लोक ते परत विसरलो आणि जो पुढला 70 वर्षाचा कालावधी आहे यामध्ये आम्ही रस्ता भरकटत गेलो आणि जिकडे जायला हवं होतं, अगदी साधी गोष्ट आहे की या देशाने तुकडोजी महाराजांची ग्रामगीता वाचायचं आणि मनन करायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे वागायचं ठरवलं होतं, तर आजची ही दशा समाजाला सहन करावी लागली नसती. माणसं आली, छान होती, सांगतही होते, पण आम्ही कान बहिरे ठेवत होतो आणि कान उघडे ठेवत असेल तरी वागत तसे नव्हते. त्या पद्धतीनं वागायचं होतं, त्या पद्धतीनं आम्ही वागलो नाही. आणि आजही तेच पुन्हा वाटतंय की 70 वर्षानंतर पुन्हा कोणीतरी आपल्याला थोडंसं हलवतं आहे, त्यावेळेला ही गरज आहे पुन्हा समाजाची की त्या दिशेनं आपण जर गेलो. मॅन अँड मशीन नावाचा एक चित्रपट, मी सिने क्षेत्रातला मनुष्य, त्या मशीनच्या तिथे काम करताना तो 8 तास 10 तास नुसते स्क्रू पिळत असतो आणि त्या वस्तीतून किंवा त्या मशीनच्या कारखान्यातून बाहेर पडल्यानंतर सुद्धा तो असं असंच करत चालतो. त्यातनं टिंगलही झाली थोडीशी की एक स्त्री असते, तिला उगाचच वाटते की हा असा असा माझ्याकडे बघून का करतोय.
तो भाग सोडा, पण खरोखर आपण आज एक स्वतःही मशीन झालेलो आहोत. हे मशीन होणं नको असेल तर पुन्हा खादी, ग्रामोद्योग यातूनच आपण जर पुढे गेलो तर हा देश समृद्ध होईल, सुशिक्षित होईल आणि अधिक श्रीमंत होईल आणि जगालाही काहीतरी दिशादर्शन करेल.
सर, आत्ताच नुकताच आपल्याला भारत सरकारने सन्मान केला आपला यथोचित, तर त्या चित्रपटसृष्टीबद्दल तुम्ही काय सांगा? तुमच्या पिक्चरबद्दल, एवढे तुम्ही सुपरहिट पिक्चर दिले.
यामध्ये एक गोष्ट मी लक्षात ठेवली आहे की हे मनोरंजनाचं साधन आहे. दिवसभर मनुष्य कष्ट करतो, तो कारखान्यात असेल, दुकानात असेल, खुर्चीवर बसलेला लिहित काहीतरी असेल, पण दिवसभर तेच काम करत असतो. त्यानंतर त्याला विरंगुळ्याची गरज असते. एक काळ असा होता की संत एकनाथांनी त्यावर विचार केला आणि त्यांनी भारूडं सुरू केली की लोकांना नुसतं ज्ञान देणं, शिकवणं याने भागणार नाही आहे, त्यांचं रंजन झालं पाहिजे, मनाला विरंगुळा मिळाला पाहिजे. आणि मग त्यातनं त्यांनी भारूडच सुरू केली. त्यातलं एक भारूड तुम्हा सगळ्यांना ठाऊकही असेल, अग ग ग ग ग विंचू चावला, असं करतो, नाचतो, ओरडतो, रडतो. तेव्हा एक जण येऊन त्याला सांगतो की बाबा रे, तुला काहीही चावलेलं नाही, इंगळे नाही, काही काय आहे का इथे? काहीच नाही. तुझा अहम तुला नडलाय, तो अहम तुझ्या मनातला तू काढ. ही जी दृष्टी एकनाथांनी दिली त्या दृष्टीचाच विचार करून पावलं टाकण्याचा मीही प्रयत्न केला. काळ बदलला असेल, कथा बदलल्या असतील, होणार नाही, पण तरीही त्यातनं समाजाला काही दिशा देणं ही गरज असते. आज तुम्ही इथे एवढं प्रदर्शन मांडलंय, हे प्रदर्शन काय आहे की पुन्हा तुम्हाला लोकांना सांगायचं आहे की बाबा रे, तुझ्या आयुष्याचं मशीन होऊ देऊ नकोस.
तू निगरगट्ट होऊ नकोस, काम करत राहा आणि समाजासाठी कर. एक गोष्ट फार महत्वाची यातली की विनोबांनी, महात्माजींनी वगैरे स्वतःसाठी काही केलं का? विणलेला धागा सुद्धा सगळ्यांना वाटून दिला त्यांनी. पण आयुष्यातला अनेक अनेक क्षण, अनेक दिवस ते करतच राहिले. आपल्यापुरतेच कपडे करायचे असते तर वर्षातनं एकदाच त्यांनी चक्र चालवलं असतं खादीचं. तसं नाही झालं. तर आपण समाजाचाही विचार केला पाहिजे. मी समाजातला एक आहे आणि माझ्या परीनं काय करता येईल याचा विचार करायला पाहिजे. एक बायबलमध्ये म्हण आहे, "Brighten the corner where you are." कुठल्याही सांदी कोपऱ्यात तुम्ही असाल, राहाल, जगत असाल, पण तिथे अंधकार आहे, अंधकार असं ओरडत राहण्याने काही होत नाही. त्याच्याऐवजी आपल्या मनात एक दिशा द्या. त्यातून जे थेंब पडतील त्या थेंबातनं एक पणती पेटवा आणि ती पणती उजळ करा. कमीत कमी तो कोपरा, तो भाग हा दिसू लागेल, समजू लागेल. या पद्धतीनं जीवन जगावं ही या थोर लोकांचं म्हणणं होतं. ते त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचंही आयुष्य संपलं, ते गेलेत आणि त्यानंतर आम्ही त्यांना खड्ड्यात टाकलं, कबर बांधली, समाधी बांधली आणि त्याची फक्त पूजा करत राहिलो. महात्माजी, महात्माजी, विनोबा, विनोबा असं प्रत्येकाबद्दल. प्रत्येक गावात एक महात्मा होता, प्रत्येक गावात एक तो दिसला पाहिजे, सापडला पाहिजे. हा विचार जर समाजाने केला तर समाज चांगल्या गतीला जाऊ शकेल असं मला वाटतं.
धन्यवाद.